Welcome back to my channel. नमस्कार, Chef Sunil Patil किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला काकडीपासून कशी आंबोळी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. तर रोज सकाळी प्रत्येक गृहिणीला नाश्त्याचा प्रॉब्लेम येतो. तर रोज पोहे उपीट पण मुलांना आवडत नाही. तर तुम्ही घरी तुमच्या काय असेल, गाजर असू दे, बीट असू दे, कोबी असू दे, तर तांदळाच्या पिठामध्ये त्याचा किस घालून तुम्ही मस्त आंबोळी करून त्यांना दिलं तर ते खुश होतील. तर आज अशाच पद्धतीनं मी काकडीचा किस घालून आंबोळी करणार आहे. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. इथं मी चार वाटी मोठ्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाटी काकडीचा किस घेतलाय, अर्धा वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर, मिरचीचा ठेचा, जिरे, मीठ व तेल. रेसिपीला सुरू करूया. पहिल्यांदा चार वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये बाइंडिंगसाठी अर्धा वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घातलं नाही तर आंबोळी तुटतात. एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन वाटी काकडीचा किस, एक चमचा मीठ, एक चमचा जिरे व दोन चमचे मिरची क्रश. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. मिश्रण इथं एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. फार हे पातळ पण करायचं नाही आहे. हे बघा, पीठ एकजीव झालेलं आहे. हे पहा, ह्याची कन्सिस्टन्सी पहा. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. व इकडे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीनं ही आंबोळी घालून घ्यायची आहे. साईडनं थोडंसं परत तेल घालायचं आहे.
तवा चांगला गरम झाल्यानंतरच आंबोळी घालायची आहे, नाहीतर आंबोळी उठत नाही. हे पहा, तो मस्त असं खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता आपली आंबोळी दोन्ही बाजूंनी छान भाजलेली आहे. आता ही काढून घेऊया व अशाच पद्धतीनं बाकीच्या पण आंबोळ्या करून घेऊया. तर हे बघा, काकडीपासून तांदळाच्या पिठात घालून ही मस्त अशी आंबोळी नाश्त्यासाठी आता इथं तयार आहे. तर खरंच तुमच्याकडे काय अवेलेबल आहे, गाजर असो, बीट असो, कोबी असो, काही पण घालून अशा पद्धतीनं तुम्ही जर नाश्ता करून सर्वांना दिला तर सर्व लोक खुश होतील. तर ही रेसिपी नक्की घरी तुम्ही ट्राय करा, अगदी पटदिशी होणारी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. व आता माझे मित्र भीमू पाटील येणार आहेत, त्यांना मी ही रेसिपी दाखवणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे. तर माझे मित्र भीमू पाटील हे आता माझ्याकडे आलेले आहेत. ते अगदी आमच्या घरचे फॅमिली मेंबर आहेत. तर ही डिश मी त्यांना देणार आहे व त्यांचा अभिप्राय घेणार आहे.
नमस्ते, मी भीमा पाटील, राहणार बडगाव. हे आमचे सुनील काकांच्या घरी आज आलेलो आहे. आणि त्यांनी काकडीची आंबोळी केलेली आहे, ते टेस्ट करून मी सांगतो. अरे वा, अं, काकडी आंबोळी एकदम मस्त झालेलं आहे. हे आज मी पहिल्यांदा खात आहे. हे रेसिपी एकदम खूप खूप सुंदर झालेलं आहे. ही रेसिपी आज आमच्या घरातल्यांना मी बनवायला सांगतो. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला आवडलं तर त्या चॅनलला लाईक करा. रेसिपी टेस्ट करायला बोलावल्याबद्दल धन्यवाद.
आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.